हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर जस्ट दुपारचे 3 वाजले आहे आणि सकाळचे तुम्हाला माझं रुटीन माहितीच आहे. तर शाळेतून आल्यानंतर मग aadvikला खाऊ घालणं, झोपवणं, त्याच्यानंतर घरातली कामं ही असतात. 3 म्हणजे 2:30-3पर्यंत हे उरकून जातात. आणि आज तशीच माझी कामं उरकली आणि आता 3 नंतर मी काय काय करते, तर मग 3 नंतर मग परत फ्रेश वगैरे होते, तोंड वगैरे मस्त धुते, छान मस्त थंड वाटतं उन्हाळ्याचे. तर छान मग आता थोडंसं मग ज्यूस वगैरे आता पिऊ आम्ही, मँगो ज्यूस वगैरे. तर मँगो ज्यूस घेतो. मग त्याच्यानंतर मला मी जुने कपडे काढलेले ना, ते मला बॅगमध्ये टाकून ठेवायचे आहेत. तर ते सर्व काय काय करेल मी तुमच्याशी शेअर करेल. तर आधी मँगो ज्यूस घेते मी आणि बोलते. आता रेडीमेड आणलेलं आहे, म्हणजे पार्सल आहे, मी नाही बनवलं आहे. तर आता मस्त आम्ही पितो. नाही तर चला आता पितो आम्ही आणि मग बोलते तुमच्याशी. aadvik उठल्यावर घेणार ज्यूस, aadvikसाठी ठेवून देते आता. आहे मस्त छान. त्याला आता ज्यूस देते, मँगो ज्यूस त्याला पण. तर चला ज्यूस द्यावं लागेल.
माझ्याकडे नको बघू, मी पिले. माझ्याकडे बघतोय लगेच.
तर त्याला
स्टायलिश.
ॲक्च्युली मँगो ज्यूस फार आवडतं aadvikला. तर ही aadvikची ना ज्यूस आहे याचं प्यायचा मग आहे हा ज्यूसचा. कसं लहान मुलं चिकट होतात ना, मग बरं पडतं. तर मी नीट लावते. तर असं aadvikचा मँगो ज्यूस रेडी झालेला आहे. चला welcome बेटा, एन्जॉय कर आता ज्यूस. ओके, कसं आहे मला सांग एकदा, टेस्ट कर. यम्मी यम्मी, जा मग जा, एन्जॉय कर. तर तो एकटा बसला आणि असं aadvik त्याचा त्याचा एकटा बसतो छान आणि असं खेळतो पण एकटाच खेळतो.
आणि छान आहे त्याचं ना, असं कोणामध्ये जात नाही जास्त, असं छान एकटं एकटं आवडतं त्याला, है ना aadvik? आणि असं येऊन बसतं, बसला इथे. आता काय करणार आहे तर आता गावाला पण जायचंय, बाकीचं जे मला नाही लागत आहे ना तर साड्या वगैरे ड्रेसेस जे नवेच आहे चांगलेच आहे तर ते म्हटलं गावाकडे ठेवून देऊ, तर तेच कपडे काढते मी आता, आवरते. तर दिशूची तर अजून एक बॅग कपड्यांची काढू का? घ्यायचंच आहे ना. काढून ठेवले, जसं जसं आवरायला घेईल ना तसं मी काढून ठेवणार आहे. बाकीचे कपडे ना इथं गरीब मुलं येते तिथं देणारे, बाकीचे जे काम करतात ना हे बिल्डिंग सोसायटीमध्ये यांचे शर्ट वगैरे ते जे असतात ना त्यांना देऊन टाकणार आहे. आणि बऱ्याचशा साड्या वगैरे माझ्या चांगल्याच आहे, तर त्या मी जास्त यूज केलेल्या नाही आहे. खूपच साड्या झाल्या अति, म्हणजे माझ्याकडे एवढ्या साड्या झाल्या ना बाकीच्या, तर म्हटलं त्यासुद्धा साड्या मग म्हटलं घरी नेते गावाला, तर तिथं नेऊन ठेवणार. कधी मध्ये तिकडे मी गेली वगैरे तर तिकडं, नाही तर आईन त्या पण नेसतात माझ्या साड्या, तर मी पण नेसेल, आई पण नेसेल, भारती वगैरे आम्ही आहे. तर त्या चांगल्याच आहे काठपदरी पण एक ग्रीनवाली तर छान आहे, तर मग घेऊन चालेल मी गावाकडे.
तर जसं जसं आवरेल ना मी तसं तसं त्याच्यामध्ये आता टाकत जाणार आहे. म्हणजे कसं नंतर लक्षात येत नाही, इकडे तिकडे बॅगांमध्ये भरून भरून ठेवतो आपण आणि नंतर खूपच जास्त मग आपल्याला कळत नाही कोणते ठेवायचे कोणते नाही ठेवायचे. तर त्याच्यामुळे मी आता आवरायला असं घेतलेलं आहे. त्याच्यानंतर उद्या बघल बेड पण त्याच्यातलं साहित्य काढायचं, त्यात पण भरपूर कपडे वगैरे बाकीचं साहित्य आहे. तर बघते त्याच्यात पण काय काय आहे, जर इथं ठेवण्यासारखं आहे तर ठेवेल, नाही तर बाकीचं मग मी देऊन टाकणार आहे. उगाचच खूप पसार होतो आणि माझ्याकडनं एकटी असते, एवढं आवरलं जात नाही त्याच्यामुळे. आणि मला इथं बेडचं हे हा कप्पा पण पूर्ण काढायचा आहे, तिथं पण मला नीट आवरायचं आहे. तर असं होतंय. इतकं आज आवरलं, आता बाकीचं आवरेल नंतर मी. सर्व आवरलं, आता मी फ्रेश वगैरे झाले मस्त छान. आणि चहा वगैरे आता चहा ठेवते मस्त, aadvikला पण बिस्किट वगैरे देते खायला आणि नंतर मग वॉक वगैरे करणार मी वरती. तर चला आधी चहा वगैरे मस्त घेते. तर खिचडी होती दुपारी, मी खिचडीच केलेली, त्याला मुंग्याच लागल्या एवढ्या. मुंग्याच कसं होतं काय माहिती.
फेकलं तो.
फेकलं ना त्याला मुंग्या व्हायला लागल्या ग लाल खूपच. आणि मला 2-3 वेळा चावलंय ना बापरे.
मुंगी चावली मला डायरेक्ट डोळ्याला लागून झाली.
आणि पण इथं आजूच इथं सकाळी.
कधी?
सकाळी.
लयच मुंग्या येतं लाल व्हायला लागल्या आता. आधी तर कधीच नव्हत्या मुंग्या.
ते पण लाल होती, चिपकलेली.
जेवण आलं तर लगेच लाल.
ठीक होती.
हम्म?
ठीक आहे, माझं अरे ना.
हम्म? तर आता आम्ही ना विमाननगरला आलो. आज तिकडे छी, इकडे या, असं नको. तर विमाननगर आणि मी ना काय झालं तेव्हा चाट होत होते, अचानक त्या मुंगी होती ना इथं, मुंगी डायरेक्ट चावली आणि खूप त्रास होत होता. चष्मा लावून घेतला. <laughs> बरं झालं आधी. तर आता इथं विमाननगरला आलेलो आहोत. इथं काम होतं उमेदचं, त्याच्यामुळे इथं आलोय. आता बघू थोडा वेळ किती वेळ का लागतंय ते, नंतर मग बघू कुठं जायचं काय. तर चला, त्यांचं काम आहे ते मध्ये गेले इथे. तर आता बघू आजी काय करते बघा. पाणीपुरी खायची का दिशूला? खायची? नंतर बघू. हा, इथला एरिया खूप छान आहे, खूप पॉश एरिया आहे आणि खूप म्हणजे खूप महाग पण आहे. एरिया ना खूपच म्हणजे एकदम जास्त कॉस्टली आहे. तर आता बघू थोडा वेळ इथं आपण आता किती वेळ इथं लागतं काय, मग निघू.
तर आम्ही फिनिक्स मॉलमध्ये आलो आणि मागच्या बॅक साईडच्या गेटने आलो.
ते
तर डिरेक्टली आम्ही पार्किंगच्या एरियामध्ये आलो.
पार्किंगचं आहे, खाली पार्किंग सर्व
तर फ्रंटने नाही आलो कारण की आम्हाला गाडी पार्क करायची होती. तर इथं पाहू शकता हा पार्किंग एरिया आहे.
पार्किंग एरिया आहे. आता इथून पार्किंग, आता पुढे आपण जाऊ.
तर आम्ही
फिनिक्स मॉलचा खूप मोठा पार्किंग एरिया बाईकचा आहे आणि याच्यानंतर मग कार वगैरे सर्व वेगवेगळ्या सेक्शन आहे. तर इथं पाहू शकता किती मोठा एरिया आहे बेसमेंटमध्ये. तर सर्व बॅगचं सेक्शन आहे इथं सर्व. आता एक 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 एक. हा?
Aadvik, Aadvik, Aadvik.
खालीवर चालू आहे वा.
इथं मॉप आहे, तर आपल्याला कुठं कधी कुठं जायचं ते सर्व आपल्याला समजतं. ओ ऐका ना पप्पा,
आदू.
मिनी काय स्टोर इकडे बघा ना, थांबा. तर आद्विक खूप फिरतोय आज, म्हटलं चला फिरा म्हटलं, तर मज्जा मस्त.
मम्मा, बघ तुझं सेक्शन. उय मम्मा, हे कॉटन कॅन्डी चॉकलेट घेणार.
इथं पाहू शकता मस्त छान आहे. इतकं मोठं मॉल आहे ना, जवळजवळ 3 ते 4 फ्लोअर आहे, इतकं मोठं आहे ना. तर आपल्याला म्हणजे पटकन कोणता कोणता फ्लोअर जसे लागाल तसे कपडे म्हणजे छान मस्त फंक्शनचे वेगळे, ग्रोसरी शॉप, खूप छान वेगवेगळं काय काय येतं ना आणि मज्जा येते मॉलमध्ये फिरायला.
5 फ्लोर.
तर आद्विक खूप मज्जा करतोय. मस्त. छोटे छोटे मुलांचे टॉईज, सर्व छान छान वस्तू येते. किती छान झुंबर बनवलेला आहे बघ, पाहू शकता. आद्विक अरे व्यवस्थित ना, व्यवस्थित. आपण कुठे आलोय? वाटतंय ना.
साईडला थांब. छान ट्रक बनवलेली ना. aadvik तर खूप मस्ती करण्याच्याच मागे लागलाय aadvikला.
अरे मग जायचं होतं ना असं वरती.
तिकडे चला आता.
छान वाटतं ना खूप. आद्विकला खूप मजा येते आणि आद्विक खूप रडायला लागलेला, म्हणून अजून एक चक्कर वरती गेला तो. तर वरती गेला, आता पटकन येतील, मग तेव्हा आम्ही निघू. आता घरी जायचं आहे आम्हाला. आद्विकलाच फिरायला आणायचं होतं आद्विक दिशूला. तर आता फिरलो आम्ही खूप खूप चाललो आणि आता घरी निघालोय. आणि ते मागं येते. तर आताच आम्ही म्हणजे बाहेरून आलो आणि तिकडनंच मग नंतर फक्त दालचा आणलेला, राईस केलेला पटकन, आद्विकला खाऊ घालून दिला, आम्ही जेवण केलं, भांडे कुंडे सर्व आवरलं. आणि आता वाजले आहे 9:30, बघू शकता 9:30 वाजले. तर इथे डोळा म्हणजे ना मुंगी चावली ना, खूप जास्त सुजलं होतं आणि लाल पण पडला, अजून पण लाल आहेच हा डोळा. तर खूप दुखत होतं बापरे. आणि हे झालंय पूर्ण लाल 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 लाल. तर असं मॉलमध्ये आद्विक दिशूला फिरायला नेलेलं आणि आद्विकला एवढी मज्जा आली होती ना, तर आद्विक अजून रडत होता की थांबू थांबू अजून. तर म्हटलं नाही, आता खूप उशीर झाला, 8 वाजून गेलेले तिकडेच. तर असं होतं, मस्त मॉलला फिरवलं दोघांना छान, खूप दमले, आता लवकर झोपून जातील. चला मग आता हा व्हिडिओ इथंच एंड करते. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.